लोकसभा निवडणुकीनंतर पराभूत झालेले उमेदवार नेमकं काय करतात याबाबत अनेकांना उत्सुकता असेल. निवडणुकीपूर्वी मतदारसंघाचे दौरे करत कुठे विकास कामांचा गवगवा तर कुठे आश्वासनांचा पाऊस पाडणारे नेते निवडणूक संपताच एकाकी कुठे जातात असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. यंदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर भिवंडी लोकसभा मतदारसंघातील चुरशीच्या लढतीनंतर पराभूत झालेले महत्वाचे आणि चर्चेत असलेले उमेदवार म्हणजे माजी केंद्रीय मंत्री भाजपचे माजी खासदार कपिल पाटील. निवडणूक संपल्यानंतर ते सध्या काय करतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी अरुण बैकर, तुम्ही पाहताय वृत्त मराठी. निवडणूक काळात कपिल पाटील यांनी मतदारसंघ पिंजून काढला. अनेक ठिकाणी सभा झाल्या, अनेक दौरे झाले, गावभेटी तसेच कार्यकर्त्यांसोबतच्या बैठका रंगून काढल्या. निवडणुकीनंतर केल्या जाणाऱ्या विकास कामांचा आणि आश्वासनांचा पाऊस या दरम्यान झाला. मात्र निवडणूक संपताच आता कपिल पाटील तितकेसे चर्चेत नाहीयेत. भाजपचे खासदार माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील हे सध्या मतदारसंघात यापूर्वीच केलेल्या विकास कामांसोबत छोटे मोठे कार्यक्रम तसेच दौरे करताना पाहायला मिळतात. निवडणूक काळात झालेल्या आश्वासनांच्या पाठपुराव्याचा मात्र त्यांच्याकडून कोणताही प्रयत्न होत नाहीये असेच म्हणावं लागेल. निवडणूक उलटून दोन महिने झाले तरी देखील महत्वाच्या विषयांबाबत त्यांनी एकदाही जाहीर भूमिका घेतली नाही. विद्यमान खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासोबत सुरू असलेला त्यांचा सुप्त संघर्ष प्रत्येक वेळी समोर आलाय. आरोप प्रत्यारोपाच्या फैऱ्यांमध्येच कपिल पाटील अडकल्याचं दिसतंय. दहावी आणि बारावीच्या निकालानंतर विद्यार्थ्यांसाठी आयोजित गुणगौरव सोहळ्याच्या काही कार्यक्रमांना त्यांनी हजेरी लावली आहे. परंतु कल्याण, मुरबाड, भिवंडी, बदलापूर यांसारख्या मतदारसंघातील मोठ्या शहरातील समस्यांबाबत कोणत्याही प्रकारची थेट भूमिका त्यांच्याकडून अद्यापर्यंत घेण्यात आली नाही. त्यामुळे निवडणुकीपूर्वी विकास कामांची दिलेली वचने आणि तातडीने समस्या सोडवू असा मांडलेला आश्वासनांचा बाजार हा पोकळ होता असंच म्हणावं लागेल. निवडणुकीतील विजय अथवा पराभव हा एखाद्या नेत्याच्या कार्यप्रणालीचा आरसाच आहे असं समजलं जातं. त्यामुळे केंद्रातील मंत्रिपद आणि दोन वेळा खासदार राहिलेल्या कपिल पाटील यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव म्हणजेच जनतेने त्यांची कार्यप्रणाली नाकारल्याचं स्पष्ट होत आहे. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी वृत्त मराठीला आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Like, comment, share and subscribe.